Shri Swami Samarth. Good morning सर्वांना. मी माधवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार. गुरुवारच्या दिवशी मी सकाळपासून ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. वैभवीचं स्कूल होतं, तिला पाठवून दिले मी स्कूलला. आणि मग त्यानंतर आज आजपासून एक आम्ही अकरा गुरुवार करणार आहे स्वामींचे. बऱ्याच दिवसापासून करायची करायची अशी इच्छा होती, पण ना म्हणजे होतच नव्हतं याच्या अगोदर पण. म्हणजे दोन तीन गुरुवार करून नंतर परत म्हणजे माझे राहिले मधूनच करायचे. पण ते म्हणतात ना, जेव्हा कधी करून घ्यायचं आहे तेव्हाच होतं ते आपल्या हातून. मग सुरुवात तर केलेली आहे मी आजपासून. खूप जास्त मला पण काही म्हणजे तेवढं पण नाही माहिती, पण जितकं मला येतं, जितकं मी मनापासून करू शकते तितकं करणार आहे. जितकी मला सेवा जमेल तितकी करायची आहे. म्हणजे इच्छा आहे एक करायची इथून की की हां मला करायचं आहे म्हणून. म्हणून मग सगळं एक तर ना मला पहाटे पाच वाजता उठूनच सगळं करायचं होतं, पण मुद्दामून उशीर झाल्यासारखं झाला, गडबड गोंधळ झालं, त्याच्यामुळं अगोदर सगळं पाठवून दिले सगळ्यांना उरकून. त्याच्यानंतर आंघोळ करून ना मग मी आता पूजा करेन. ठीक आहे, म्हणजे जेव्हा हो मला असं वाटतं की मनापासून करायचं आणि भक्ती महत्त्वाची आहे. असं नाही की पहाटे उठून करा, असं नाही. जेव्हा होतं तेव्हा पण मग इथून झालं पाहिजे ते, म्हणजे खऱ्या भक्तीने झालं पाहिजे ते. नाहीतरी पहा म्हणजे गडबड गोंधळ नको ग. पूजा करत असेल आणि मध्ये डोक्यामध्ये जर का दुसरे विचार असतील, अगरे अरे मला डबा बनवायचा आहे, मुलीला पाठवायचं आहे, वैभवीचं आवरायचं आहे, नको ते सगळं नको, तुमचं सगळं होऊ द्या. त्यानंतर मी माझा टाईम ना म्हणजे पूजेसोबत स्वामींसोबत घालवेन असं मला वाटतं. मग आता मी पूजा करणार आहे. आणि म्हणजे मी पण ना यूट्यूबवरतीच बघून शिकलेली आहे आणि इच्छा आहे म्हणून करून घेत आहे. पूजा झाल्यानंतर मग मी तुमच्यासोबत बोलते, कारण पूजा करताना नाही मध्ये मी कॅमेरा घेऊन शूट करत, कारण मग ते पूजेकडे माझं लक्ष राहणार नाही असं होतं. सगळं झाल्यानंतर मग मी तुमच्यासोबत हे करते. आणि आत्ताच सुरुवात करणार आहे तर मला टाईम लागेल, म्हणजे स्वा स्वामी चरित्र सारामृत वगैरे वाचणार आहे ना, मग मला टाईम लागेल, बराच टाईम लागेल. मग सगळं झाल्यानंतर ना निवांत तुमच्यासोबत मग मी बोलेन.
त्यानंतर मग माझी पूजा वगैरे झाली होती इथं. यूट्यूबवरती एक चॅनल आहे ना, पूजाज लाईफस्टाईल म्हणून नाव आहे वाटतं त्या चॅनलचं. हां, त्यांनी खूप असं स्वामींबद्दल ना खूप म्हणजे प्रॉपर सांगतात करतात. मग त्यांनी जसं मांडणी सांगितली होती ना त्याच प्रकारे मी अशी साधी सिंपल अशी मांडणी करून ना पूजा केलेली होती. त्यानंतर मग सगळी पूजा वगैरे आटपेपर्यंत त्यांना दोन अडीच वाजत आलेले होते. खूप भूक लागलेली होती या वेळेपर्यंत. मग भगर बनवायला घेतली मी. तेलामध्येच ना हिरवी मिरची आणि बटाटा टाकून छान परतवून घेतलेला आहे. मिरचीचा पूर्ण तिखटपणा उतरला पाहिजे याच्यामध्ये, नसेल तर तुम्ही मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता. छान ते परतल्यानंतर ना भगर टाकून भगर देखील छान तेलावरती आपण परतवून घ्यायची. त्यानंतर शेंगाचं कूट मी इथं या स्टेजलाच टाकलेलं आहे आणि हे देखील छान परतवून घ्यायचं आणि गरम पाणी आणि मीठ टाकून ना छान आपण शिजवून घ्यायचं आहे याला.
कधीतरी म्हणजे आत्ता आत्ता जसं मला झालं खूप वेळ झालेला आहे आणि सेपरेट सेपरेट भगर आमटी बनवण्याची माझ्याकडं अजिबात इथं ना शक्ती एनर्जी नव्हती, त्याच्यामुळं मला इन्स्टंट असं बनवायचं होतं, पटकन पोटभरीचं खायला देखील हवं होतं, तर मी या पद्धतीने बनवली आहे. आणि तुम्ही देखील कधीतरी गडबडीमध्ये ना या पद्धतीने भगर बनवून पहा. खूप जास्त कोरडी बनवायची नाही इथं, थोडंसं त्याला पातळसरच ठेवायचं. आपण आमटी आणि भगर कशी मिक्स करून खाल्ल्यानंतर कशी कन्सिस्टन्सी होते ना, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात. या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे. म्हणजे असं कोरडी खायला पण नको वाटते ना, असं पातळसर थोडीशी असलं का नाही खायला असं पोट भरल्याचं पण फील होतं. या वेळेपर्यंत मग त्यांनी पण आलेले होते, वैष्णवी पण घरात होती, त्यांच्यासोबत बोलत बोलत मग मी खाऊन घेतले.
पूजा वगैरे झाली. ते स्वामी चरित्र सारामृतचे एकवीस अध्याय असतात ते एकवीस अध्याय वाचले आणि पहिल्यांदाच करत असल्यामुळं खूप टाईम लागला त्याच्यासाठी, म्हणजे दीड तास तरी लागला मला ते वाचायला. आणि त्यानंतर तो तारक मंत्र अकरा वेळा म्हणले, नामस्मरण पण अकरा माळ करायचं होतं पण ते काय नाही झालं, ते संध्याकाळी संध्याकाळच्या वेळेस दिवा अगरबत्ती करते ना त्यावेळेस करेल मी. मग उपवास करायची मला जास्त सवय नाही आहे ना, म्हणजे जास्त सवयच नाही, खूप मोजकेच उपवास करते मी. दसऱ्यातले, श्रावण सोमवार, भावाचे उपवास हे असे मोजकेच करते. मायग्रेन असल्यामुळं ना उपवास केला की खूप जास्त त्रास होतो, म्हणून होता होईल तेवढं उपवास करायचं टाळते. पण आता गुरुवार करायला लागले ना, मग भूक लागली होती, मग अगोदर भगर बनवले, भगर खाल्ले. एवढंच पोट असतं, इतकंच इतकंच खातो पण इतकंच जातं खा खाऊ शकतो, पण पोटाला पाहिजे, वेळेला बरोबर पाहिजे असतं, कसं असतं नाही का. <laughs> आणि त्याचसोबत माझ्याकडनं कुठे गेले दिसते तर इथं हे मटार आणून ठेवलेले आहेत. हे ना तीन किलो मटार आहेत, तीन किलो मटार आहेत हे. हे मटार सोलायचे आहेत आणखीन. हे मटार सोलून आपण याचे फ्रोझन मटार बनवून ठेवूया, कारण आता स्वस्त झालेत मटार, चाळीस रुपये किलोनीच आणलेले आहेत हे. मग फ्रोझन मटार बनवून ठेवूया. त्याचसोबत आज व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे, त्याची एडिटिंग म्हणजे काल जो शूट केला मी त्याची एडिटिंग राहिलेली आहे, एडिटिंग करते आता, अडीच वाजलेत आत्ता, एडिटिंग करते. तो व्हिडिओ बघू संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जरी झालं तरी पाच वाजता अपलोड करावं असं म्हणते. आणि मग हा व्लॉग तर कंटिन्यू ठेवतेच, कालचा व्लॉग एडिट करून आज अपलोड करते. आणि <laughs> हे मटार सोलते म्हणजे उद्याच्या व्लॉगमध्ये मी याची फ्रोझन मटारची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू शकते. चला मग आता निवांत भेटते तो व्लॉग एडिट करून अपलोड करून झाल्यानंतर संध्याकाळी नैवेद्यासाठी काय बनवते त्याच्यासोबत मी तुम्हाला भेटते येऊन.
संध्याकाळी मग दिवा अगरबत्ती वगैरे झाल्यानंतर ना जे माझं नामस्मरण राहिलेलं होतं माळ जप करायची ते करून घेतले. आणि रेसिपी काही शू शूट केले नाही, कारण सिम्पलच होतं सगळं. वांग्याची भाजी, वरण भात, चपाती आणि शिरा हे सिम्पलच जेवण बनवलेलं असल्यामुळं काही शूट केले नाही ते.
इथं झालेली आहे माझी पूजा वगैरे सगळं, तुम्ही जसं व्हिडिओमध्ये पाहत आहात तसं. आणि आज तुम्हाला म्हणजे या अगोदर पण मी दाखवलेलं आहे, ही माझी देवाची रूम आहे.
मग सकाळी ना मी सकाळी झाले माझ्याकडून करून घेतले स्वामींनी, एकवीस अध्याय वाचले मी. माझ्याकडनं ते तुम्हाला जे दिसत आहे पिवळ्या कलरचं पुस्तक आहे, म्हणजे बाकीचे मी सगळ्यांचं यूट्यूबवरती बघते ना त्यांचं पांढऱ्या कलरचं पुस्तक असतं, हे पिवळ्या कलरचं आहे. तरी पण मग मी याच्यात पण एकवीस अध्याय आहेत तर हेच वाचले. आणि एकवीस अध्याय वाचून अकरा वेळा तारक मंत्र सकाळीच म्हणले, पण जे नामस्मरण अकरा वेळा ना माळ जपायची असते ती मग मी आत्ता संध्याकाळी केले. त्यानंतर नैवेद्य बनवून स्वामींना ठेवलेली आहे. म्हणजे पहिल्यांदाच करत होते, इतकं माझ्याकडून होतं की नाही असं वाटत होतं, पण झालं फायनली. खुश आहे मी की हां करून घेतलं स्वामींनी माझ्याकडून म्हणून.
त्यानंतर रा संध्याकाळी रात्री ना उपवास वगैरे सोडल्यानंतर मग वैभवीच्या संध्याकाळी गप्पा गोष्टी चालू होत्या. तिच्या गप्पा गोष्टी ऐकत ऐकत मटार सोलून घेत होते मी इथं. काही नाही, मग असा होता माझा गुरुवारचा साधा सिंपल दिवस. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे, आणि आवडला असेल तर प्लीज एक लाईक तेवढं नक्की करा. भेटूया पुन्हा एकदा मग अशाच शॉर्ट अँड स्वीट ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.